त्यावेळी गुरुजी म्हणलं की आपण जर रविवारी येतो सत्संगाला, संत विचार घेतो, सुविचार घेतो, अनेकांचे चांगले मार्गदर्शन घेतो, ते विचार आपण आत्मसात करायला हवेत काय? ते विसरून गेलो. आणि ज्या वाईट गोष्टी आपल्या संग घडल्यात ते आपण एक दिवस नाही, दोन दिवस नाही, मरेपर्यंत. त्याला कळलं गुरुजीला काय म्हणायची आहे ती. त्यानं गुरुजीच्या शरणागत पत्कारली आणि भावाकडे गेला आणि भावाला म्हटला मी सगळं पुढं होऊन काम करेल. हे कशामुळं? सत्संग आपण जीवनामध्ये जगत असताना प्रत्येक वेळी काय केलं पाहिजे? वाईट गोष्टी आपल्या संग वाईट घडलेल्या घटना आपण विसरायला शिकलं पाहिजे. वाईट गोष्टी जर विसरायला शिकलो तर आपल्या जीवनातलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आपण काय करतो? उलट करतो, म्हणून आपला संसार दुःखात आहे.